जरांगे पाटलांवरती S I T चौकशी लावल्या गेली, त्यांना S I T चौकशीच्या बाबतीतचे निर्देश सुद्धा दिले गेले आहेत, काय सांगाल?
हे बघा, गेले अनेक महिने जरांगे पाटील हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले सामाजिक कार्यकर्ते आहेत. ते मराठा समाजासाठी पुन्हाही कुठल्याही पक्षाचा कोणाचाही पाठिंबा न असता सुद्धा आज ते समाजासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि लोकशाही मार्गाने मराठा समाजासाठी लढण्यासाठी आज त्यांचं एक नेतृत्व समाजाने मान्य केलेलं आहे. तर त्यांच्या पाठ-, त्यांच्या पाठीमागे आहे पूर्ण मराठा समाज पाठीमागे आहे आणि त्यांच्या आंदोलना प्रत्येकजण पाठीमागे येतोच आहे. पण अशा लोकशाही मार्गाने करणाऱ्या आंदोलनाच्या पाठी आंदोलनाच्या पाठीमागे जर राज्य सरकार अशा प्रकारे वेगवेगळ्या चौकशा अशी S I T चौकशी लावत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे, ती गोष्ट मान्य नाही आम्हाला.
आता दहा टक्के आरक्षणाची तरतूद अं, जो काही विधानसभा मध्ये अधिवेशन घेण्यात आलं त्यामध्ये देण्यात आली, काय या आरक्षणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री आत्ता आपले जे आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की मी प्रामाणिकपणे मराठा समाजाला शेवटपर्यंत न्याय देणार आणि त्यांच्या आरक्षणासाठी लढणार. तर नक्कीच शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री, त्यांनी सर्व बसून आणि राज्य मागासवर्ग आयोगाचा रिपोर्टच्या अहवालानुसार हे शंभर जे दिलेलं धाडके आरक्षण आहे हे शंभर टक्के टिकणारच आहे आणि त्याची समाजाने त्या धाडके आरक्षणाची संपूर्ण माहिती घेतली पाहिजे आणि त्याचा लाभ आपल्या समाजाच्या लोकांनी घेतला पाहिजे. तर राहिली कुणबी, ज्यांच्या नोंदणी कुणबी आहेत, जो आता लढा चालू आहे जरांगेंच्या पाटलांच्या बरोबरीने की ज्यांच्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना ओबीसी सर्टिफिकेट मिळतच आहे एकोणीस टक्क्यातलं, त्यांना बेनिफिट घेता येईल त्यामध्ये. ज्यांच्या नोंदी कुणबी नाही आहेत त्या समाजाने, मराठा समाजाने आपल्या लाडक्या आरक्षणाचा फायदा घेतला पाहिजे.
पन्नास टक्केच्या मर्यादेच्या पुढे जात आहे, मग हे आरक्षण कोर्टात जर नाही टिकलं तर या आरक्षणाचा उपयोग आहे का मराठा समाजासाठी?
नाही, शंभर टक्के कोर्टात टिकण्यासारखंच आरक्षण हे समाज आपल्या राज्य सरकारने केलेलं एक पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे. हे आरक्षण शंभर टक्के टिकणार आहे कोर्टात सुद्धा.